तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
मीना राठोड यांचं निधन. निपाणी म्हैसूर येथील रहिवाशी सौ. मीना नरेशजी राठोड यांचे दिनांक 7 रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात पती, मुलगा, मुलगी, सून असा परिवार आहे. त्या येथील सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक कांतीलाल राठोड यांच्या लहान भगिनी होत्या. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.